नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, जेवढी फास्ट उलाढाल ही होलसेल व्यवसायामध्ये होत असती तेवढी फास्ट उलाढाल ही रिटेल व्यवसायामध्ये होत नाही. त्यामुळे आपण आज असे काही दोन जबरदस्त होलसेल व्यवसाय बघणार आहोत आणि ह्या होलसेल व्यवसायामध्ये दिवसाला दोन हजार रुपयाचा प्रॉफिट आरामामध्ये घरी बसल्या बसल्या कमवता येणार आहेत. आणि ह्यासाठी जास्त ह्याच्यामध्ये काय हार्डवर्क सुद्धा नाही आणि ह्याला मागणी सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये आहे. प्रत्येक घराघरामध्ये अशा प्रकारचे प्रोडक्ट वापरले जातात. ह्या दोन्ही होलसेल व्यवसायासाठी लागणारी जी मशीन आहे ती मशीन फक्त एक हजार रुपयाची मशीन आहे मित्रांनो. ह्यासाठी जास्त खर्च सुद्धा लागणार नाही मित्रांनो. विशेष म्हणजे मित्रांनो, ह्याच्यामध्ये जो कच्चा माल आहे तो कच्चा माल सध्या फक्त चाळीस ते पन्नास रुपये किलो मिळतोय मित्रांनो. कच्च्या मालापासून पक्का माल तयार व्हायला फक्त पाच ते दहा मिनिटं लागतात मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण पक्का करतो त्यावेळेस त्याची किंमत मित्रांनो दोनशे ते अडीचशे रुपयाला होते मित्रांनो. प्रचंड प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये प्रॉफिट आहे मित्रांनो. कमी लोकांना माहिती मित्रांनो, कमी लोक अशा प्रकारे व्यवसाय करतात आणि ह्याच्यामध्ये त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारची संधी आहे दोन हजार चोवीस मध्ये. चला आता आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूयात की पहिला होलसेल व्यवसाय कोणता आहे. आपण बघूयात की हे साहित्य कोणतं कोणतं लागतं मित्रांनो. ह्यासाठी मित्रांनो सर्वात अगोदर मीठ घ्यायचं आहे. एक किलो मीठ घ्यायचं आहे. हा मिठाचा होलसेल व्यवसाय नाही मित्रांनो, आपण गैरसमज करून घेऊ नका. यासाठी इतरही साहित्य लागतं. जबरदस्त एक प्रोडक्ट तयार होत आहे मित्रांनो. मीठ एका कढईमध्ये गरम करायचं आहे मित्रांनो आणि त्याच्यामध्ये कच्चा माल टाकायचा आहे मित्रांनो. मिठामध्ये कच्चा माल टाकायचा आहे आणि आपण बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हा कच्चा माल टाकल्यानंतर कशा प्रकारे हा पक्का माल तयार होतोय मित्रांनो. जबरदस्त माल तयार करण्याची एक टेक्निक आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारचा माल तयार करताना आपण कुठे जास्त बघितलेलं नसेल मित्रांनो. हे मिठाला गरम केलं जात आहे खालून आणि हा कच्चा माल मित्रांनो एवढा जबरदस्त आहे, जबरदस्त ह्याच्यापासून माल तयार होतोय मित्रांनो. आणि हा माल तयार करायला जास्त वेळ सुद्धा लागत नाही मित्रांनो. खूपच कमी वेळेमध्ये हा माल तयार होतो. अशा प्रकारे त्याला पसरायचं आहे मित्रांनो. मिठावरतीच मित्रांनो हे कुरकुरे तयार होतात. मिठावरती कुरकुरे तयार करण्याचं हे जुगाड मित्रांनो खूपच कमी लोकांना माहिती आहे मित्रांनो आणि खूपच कमी लोक अशा प्रकारचा व्यवसाय करतात. हे जे मिठावरती तयार केलेले जे कुरकुरे आहेत मित्रांनो हे ऑइल फ्री असतात, त्यामुळे भरपूर लोक ह्याला आवडीने खात असतात आणि मार्केटमध्ये सुद्धा कमी अशा प्रकारचे व्यवसाय करणारे आहेत. त्यामुळे मित्रांनो ह्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची संधी आहे. हे ऑइल फ्री कुरकुरे आहेत मित्रांनो आणि एका किलो मध्ये मित्रांनो दोनशे ते अडीचशे रुपयाचा माल तयार होतोय मित्रांनो. चाळीस ते पन्नास रुपये किलोने कच्चा माल घ्यायचा आहे आणि पक्का झाल्यानंतर त्याला दोनशे ते अडीचशे रुपये किलोने सेल करायचा आहे मित्रांनो. ते सेल करण्यासाठी व्यवस्थित पॅकिंग करणं खूप आवश्यक आहे. लहान लहान पॅकेट तयार करायचे आहेत. दहा दहा पॅकेट एका एका बंडलमध्ये पॅक करायचे आहेत आणि ते पॅक करून सेल करायचे आहेत मित्रांनो. ह्यासाठी कुठेही लांब पळापळ करण्याची आवश्यकता लागणार नाही. प्रत्येक ठिकाणी हे सेल होत असतं मित्रांनो. एक छोट्याशा पॅकिंग मशीनच्या साहाय्याने हे पॅक करायचे आहेत आणि ह्यासाठी जी लागणारी पॅकिंग मशीन आहे ती फक्त एक हजार रुपयाची पॅकिंग मशीन आहे. पॅकिंग मशीनच्या साहाय्याने पॅक करून आणि दहा दहा पीसचे बंडल मार्केटमध्ये आरामामध्ये सेल करता येणार आहेत मित्रांनो. आणि ह्याची जी विक्री आहे मित्रांनो ती प्रत्येक ठिकाणी होत असते. किराणा स्टोर, जनरल स्टोर, पान शॉप, हॉटेल्स, दूध डेअरी, स्वीट होम अशा प्रत्येक ठिकाणी ह्याची विक्री होत असते. होलसेल व्यवसाय चालू करून दोन हजार चोवीस मध्ये जबरदस्त कमाई करता येणार आहे. दिवसाला दोन हजार रुपये तर आरामामध्ये कमवता येणार आहे. आणि ह्याचा जो कच्चा माल आहे मित्रांनो आपल्या जवळच्या शहरांमध्ये जे होलसेल किराणा स्टोर्स असतात किंवा जे मॉल असतात तिथं मिळणार आहे मित्रांनो. ह्याच्यासाठी कुठेही लांब जायची गरज नाही. आणि ही जी मशीन आहे मित्रांनो, ह्यासाठी जी लागणारी पॅकिंग मशीन, ह्या पॅकिंग मशीनचे लिंक आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून डायरेक्ट आपण अमेझॉन वरून घेऊ शकता. चला आता बघूयात मित्रांनो आपण दुसरा होलसेल व्यवसाय. दुसरा होलसेल व्यवसाय मित्रांनो एवढा जबरदस्त आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये दोन किलो जरी माल दररोज सेल केला तरी ह्याच्यामध्ये दोन हजार रुपयाचं प्रॉफिट हे आरामामध्ये मिळणार आहे मित्रांनो. आणि घरच्या घरी हा होलसेल व्यवसाय करता येणार आहे. ह्याच्यामध्ये मित्रांनो किलोवरती माल घ्यायचा आहे आणि आपल्याला ग्रॅमवरती विकायचा आहे मित्रांनो. ह्याच्यावरून आपण विचार करा मित्रांनो, ह्याच्यामध्ये किती प्रचंड प्रमाणामध्ये प्रॉफिट आहे. आणि तो होलसेल व्यवसाय म्हणजे मित्रांनो विलायचीचा होलसेल व्यवसाय आहे मित्रांनो. आणि विलायचीचा होलसेल व्यवसाय कशा प्रकारे करायचा आहे ते आपण बघा मित्रांनो. साईडला बघू शकता मित्रांनो, एका छोट्याशा पॅकिंग मशीनच्या साहाय्याने विलायचीचे लहान लहान पॅकेट तयार केले जातात मित्रांनो. आणि हे जे पॅकेट आहे मित्रांनो, हे संपूर्ण खर्चासहित दोन रुपयाला एक पॅकेट तयार होते. पिशव्यांचा खर्च ऍड केला, विलायचीचा खर्च ऍड केलेला आहे. ही एक पट्टी मित्रांनो दहा लहान लहान पॅकेटची एक पट्टी तयार होते मित्रांनो. आणि एक पट्टी तयार करायला वीस रुपये खर्च येतोय मित्रांनो. आणि ह्याची जी विक्री आहे मित्रांनो ही चाळीस रुपयाला करायची आहे. आणि ह्याच्यामध्ये आपला वीस रुपये खर्च वजा केला तर ह्याच्यामध्ये आपल्याला वीस रुपये प्रॉफिट हे आरामामध्ये मिळत आहे मित्रांनो. आणि दिवसाला पण पन्नास पट्ट्या सेल केल्या तर ह्याच्यामध्ये पन्नास गुणिले वीस बरोबर एक हजार रुपये, म्हणजे आपला खर्च वजा करून आपल्याला निव्वळ नफा हा पन्नास पट्ट्या मागे एक हजार रुपये मिळतोय मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये एक किलो मागे पन्नास पट्ट्या आरामामध्ये तयार होतात. आणि ह्या पट्ट्या सेल करायला आपल्याला जास्त पळापळ करण्याची सुद्धा आवश्यकता लागणार नाही. आपल्या एरियामधले स्थानिक जे दुकानदार आहेत किंवा लहान लहान जे शॉपवाले असतात तिथं सुद्धा ह्या पट्ट्या सहज सेल करता येणार आहेत. एका एका दुकानदाराला दहा दहा वीस वीस पट्ट्या जरी सेल केल्या तरी आपला माल आरामामध्ये दररोज सेल होणार आहे. किंवा वेगवेगळ्या विभागामध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा हा होलसेल माल आरामामध्ये सेल करता येणार आहे किंवा इतर जे वेगवेगळ्या भागामध्ये सुद्धा हा माल सेल करता येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जे दुकानदार असतात दुकानदारांना सुद्धा छोट्या पॅकेट मागे एक रुपया नफा मिळत असतो, म्हणजे एका पट्टी मागे त्यांना दहा रुपये हा नफा मिळत असतो. ह्याच्यामध्ये होलसेल व्यवसाय करणाऱ्याला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं प्रॉफिट आहे मित्रांनो. दिवसाला आरामामध्ये ह्याच्यामध्ये दोन किलो माल सेल करता येणार आहे, कारण एका किलो मागे पन्नास पट्टे आराममध्ये तयार होतात आणि दोन किलो मागे शंभर पट्टे हे आराममध्ये तयार होत असतात मित्रांनो. अशा प्रकारे जबरदस्त हा एक होलसेल व्यवसाय आहे मित्रांनो. आणि विलायची मित्रांनो प्रत्येक घराघरामध्ये हे वापरली जातेच. सध्या विलायची मित्रांनो मार्केटमध्ये सध्या विचार जर केला तर एक रुपयापर्यंत एक सिंगल विलायची विकली जाते. अशा प्रकारे पॅक केलं तरच याच्यामध्ये दोन हजार रुपयाचं प्रॉफिट हे मिळणार आहे मित्रांनो दोन किलो माला पाठीमागे. आणि विलायचीचा माल कुठून घ्यायचा असा प्रश्न आपल्याला पडला असेल, विलायचीचा हा होलसेल माल कुठूनही घेऊ शकता, आपल्या जवळच्या स्थानिक जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा आपण आपल्या जवळच्या होलसेल मार्केटमधून घेऊ शकता किंवा इंडिया मार्ट या ऑनलाईन ऑनलाईन शॉपिंग साईट वरून सुद्धा आपण विलायचीचा होलसेल माल घेऊ शकता. आपण बघू शकता मित्रांनो साईडला पाचशे रुपयापासून किलोचा पाचशे रुपये किलो पासून इंडिया मार्ट वरती सध्या उपलब्ध आहे. आणि विलायचीचा ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या क्वालिटीची विलायची असते. ह्याची साईज, ह्याची जाडी आणि ह्याच्या क्वालिटीनुसार ह्याचा दर हा कमी जास्त होत असतो.
त्यामुळे आपण अशा प्रकारचा माल कुठूनही घेऊ शकता आणि आपला व्यवसाय चालू करू शकता. ह्याच्यामध्ये मित्रांनो आपण अनेक प्रकारचे व्यवसाय करू शकता मित्रांनो. अशा प्रकारच्या पट्ट्या आपण साईडला बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारच्या अनेक पट्ट्या तयार करू शकता मित्रांनो. रोजच्या जीवनातील जे वस्तू आहेत मित्रांनो घराघरामध्ये वापरले जाणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो विविध प्रकारचे पट्ट्या सुद्धा आपण तयार करून मार्केटमध्ये सेल करता येत येणार आहेत मित्रांनो. आपण बघू शकता मित्रांनो ह्याच्यामध्ये काजूच्या पट्ट्या आहेत, बदामच्या पट्ट्या आहेत, खाली शेंगदाण्याच्या पट्ट्या आहेत, हेच वेगवेगळ्या मिरच्याच्या सुद्धा पट्ट्या आहेत. आपल्याला आश्चर्य वाटेल मित्रांनो, काही लोक ह्याच्यामध्ये लोणच्याच्या पट्ट्या सुद्धा तयार करतात मित्रांनो. लोणच्याच्या पट्ट्या तयार करून होलसेलमध्ये विकतात मित्रांनो आणि ह्याच्यामधून भरपूर असं प्रॉफिट कमवतात मित्रांनो. ह्याच्यामध्ये दिवसाला दोन हजार रुपये काही ह्याच्यापेक्षा जास्त सुद्धा प्रॉफिट हे आरामामध्ये कमवता येणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो आपण हे दोन वेगळे होलसेल व्यवसाय बघितले, कारण दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि भरपूर जणांना असा प्रश्न पडलेला असतो की आपण कमी पैशामध्ये दोन हजार चोवीस मध्ये कोणता होलसेल व्यवसाय करावा. या प्रश्नाचं उत्तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेच असेल की सविस्तर आणि डिटेल मध्ये आपण माहिती बघितली. आपल्याला हा महत्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या संबंधी आपला काय प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.